अरे आता कुठे जायचं? अरे आता कुठे जायचं? मराठा आरक्षण आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं. अरे कोण म्हणताय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. एकच विषय.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाची जी हाक दिलेली आहे त्या आंदोलनाच्या हाकेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राच्या वतीनं चावडी बैठकीचं आयोजन प्रत्येक गावागावामध्ये केलेलं आहे. प्रत्येक गावामध्ये जात असताना आम्हाला प्रत्येक गावामध्ये अतिशय चांगला असा प्रतिसाद मिळत आहे. या ठिकाणी प्रामुख्यानं तुम्हाला मी सांगू इच्छितो की या सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त गाड्या या सोलापूर जिल्ह्यामधून निघणार आहेत, कारण या सोलापूर जिल्ह्यातील 25 ते 20 हजार गाड्यांचा आत्तापर्यंत या नोंदणी झालेल्या आहेत. अजून 2-3 दिवसानंतर या गाड्या वागणार आहेत. परंतु या ठिकाणी माळशिरस तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी 1000 ते 1500 गाड्याचं आत्तापर्यंत नियोजन झालेलं आहे चावडी बैठकीच्या माध्यमातून. आणि या ठिकाणी प्रामुख्यानं माळशिरस तालुका हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये आघाडीनं असेल या ठिकाणी. आणि या ठिकाणी या महिला भगिनी सुद्धा आमच्या येण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे माळशिरस तालुक्यातून कमीत कमी 400 ते 500 महिला या मुंबईच्या आंदोलनासाठी निघणार आहेत. त्याच्यामुळे सरकारला आमची विनंती आहे, लवकरात लवकर सरकारनं आमच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा मुंबई जाम झाली तर त्याला मराठा समाज जबाबदार नसणार आहे. म्हणून सरकारला विनंती आहे की तुम्ही आरक्षणाचा लवकरात लवकर निर्णय द्यावा. आरक्षण आपण दिलं तर मराठा समाज हा नक्कीच तुमच्याकडे गुलाल घेऊन तुमच्याजवळ मुंबईमध्ये येऊन हा गुलाल उधळणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो.
किती गाड्या सोलापूर जिल्ह्यातनं अपेक्षित आहेत?
या सोलापूर जिल्ह्यातून 50 ते 60 हजार गाड्या जाण्याच्या अपेक्षित आम्हाला आहेत. कमीत कमी 2 ते 5 लाखच्या वरती लोक जाण्यासाठी इच्छुक आहेत. त्याच्यामुळे आम्ही अजून एक 2-3 दिवसामध्ये राहिलेले दौरे पूर्ण करणार आहे.
हाके जे आरोप करतोय मनोज जरांगेंवर शिक्षणाबाबतीत, काय त्याच्या बाबतीत उत्तर काय असणार?
मी तुमच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की ज्या पद्धतीनं ते सांगतोय की मनोज जरांगे पाटील अडाणी आहेत म्हणून, पण अडाणी माणूसच हा प्रामाणिक आहे. तुम्ही शिकलेला असूनसुद्धा तुम्ही समाज विकलेला आहे. तुम्हाला या ठिकाणी एवढंच सांगतो की वेडी माणसंच मराठा समाज असेल, बहुजन समाज असेल, दलित समाज असेल, आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे की वेडी माणसंच इतिहास घडवतात. कदाचित ते मराठा समाजाचा, बहुजन समाजाचा, दलित समाजाचा, धनगर समाजाचा इतिहास विसरले असतील, म्हणून त्यांना तुमच्या माध्यमातून एवढंच मी सांगू इच्छितो की अडाणी असले तरी प्रामाणिक आहेत. तू शिकलेला आहे परंतु विकलेला आहे, त्याच्यामुळं त्याच्याबरोबर त्याच्या समाजाची सुद्धा लोक या ठिकाणी मागं नाहीत. त्याच्यामुळे दुसरा समाजसुद्धा त्याचं नेतृत्व स्वीकारू शकत नाही. या ठिकाणी आपण परवा काल बैठक झालेली आहे बीडमध्ये, त्या बैठकीमध्ये सुद्धा बघितलेलं आहे की 500 9 100 सुद्धा लोक नाहीत. म्हणजे याच्यावरून त्यांनी ओळखून घ्यावं की त्याचा समाजसुद्धा त्याच्याबरोबर नाही, मग ह्याच्यामुळं दुसरा समाज तर त्याचा कसा स्वीकार करू शकेल, हा माझा प्रश्न आहे.
गणपती उत्सव आहे, 29 तारखेला मोर्चा आहे, कसं होणार आहे गणपती उत्सव सार्वजनिक घरचे
आम्ही हिंदू परंपरेला मानणारे लोक आहोत. मुंबईमध्ये 1.5 दिवसाचा गणपती बसवतात, परंतु आम्ही या महाराष्ट्रामधील गावगाड्यातील सर्व बहुजन समाज असेल, मराठा समाज, सर्वजण मिळून 11 ते 13 दिवसाचा गणपती बसवतो. यावेळेसचा गणपती आम्ही मुंबईला घेऊन जाणार आहे आणि मुंबईला आम्ही या ठिकाणी त्यांना विनंती करतो त्या बांधवाला की यावेळेस आम्हालासुद्धा समुद्रामध्ये आमचा गणपती विसर्जन करायचा आहे, एवढीच या ठिकाणी विनंती करतो.